मुंबईच्या पश्चिम रेल्वेवरील माहीम रेल्वे स्थानकात एक मोठा भ्रष्टाचार उघडकीस आलाय. प्रिंटर रिपेअर करणारा विकत होता लोकलचं Ticket, तेही चक्क रेल्वेच्या Ticket खिडकीतून. राजरोसपणे हा सगळा कारभार सुरू होता आणि लोकही हा रेल्वेचाच कर्मचारी असं समजून तिकीटही विकत घेत होते. अर्थात Ticket खिडकीच्या पलीकडे असणारा व्यक्ती हा रेल्वेचा अधिकृत कर्मचारीच असणार, त्यामुळे कुणाला काही शंका येण्याचाही प्रश्न नव्हता. पण या सगळ्यातील Ticket विक्रीत काहीतरी गडबड असल्याची कुणकुण ही रेल्वेच्या दक्षता विभागाला लागली आणि तपासाला सुरुवात झाली. यावेळी माहीम रेल्वे स्थानकावरील Ticket खिडकीवर Railway कर्मचारी नसलेली व्यक्ती Railway तिकिटांची विक्री करत असल्याची माहिती दक्षता विभागापर्यंत पोहोचली. मग काय, दक्षता पथकानं सापळा रचला आणि थेट धाड टाकण्याचं ठरवलं. त्यानुसार शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता Railway दक्षता पथक माहीम रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरील खिडक्यांवरती पाहणीसाठी पोहोचलं. यावेळी खिडकी क्रमांक 5 वरती विनोद दवांगे नावाचा व्यक्ती Ticket देताना आणि रोख रक्कम हाताळताना दिसला. खात्रीसाठी त्याच्याकडून तिकीटही विकत घेतलं गेलं. मग विचारपूस केली असता तो रेल्वेचा कर्मचारी नसून तो एक प्रिंटर रिपेअर करणारा असल्याचं कळलं. मग दक्षता पथकानं स्टेशन मास्तरांच्या उपस्थितीत बुकिंग कार्यालयामध्ये प्रवेश केला आणि आत गेल्यावरती पथकानं स्वतःची खरी ओळख सांगितली. त्यानंतर बुकिंग कार्यालयात ड्युटीवरती असलेल्या chief booking supervisor Angad Dhawale, shift incharge Ramashankar R आणि 2 बुकिंग क्लर्क गणेश पाटील आणि विजय देवडिगा यांचे धाबे दणाणले. हे चौघं त्यावेळी एकच Ticket खिडकी सुरू ठेवून नाश्ता करत बसले होते. खिडकीवरती कोण होतं तर तोच प्रिंटर रिपेअर करणारा विनोद दवांगे. रेल्वेच्या Ticket विक्रीत होत असलेला घोटाळा आता उघड पडला होता. Railway प्रशासनानं चारही कर्मचाऱ्यांना तत्काळ निलंबित केलं असून आरोपी विनोद दवांगे याला RPFच्या ताब्यात दिलंय. या प्रकरणी आता Railway पोलिसांनी तपास सुरू केलाय. यात आणखी कुणी सामील आहे का, याचे धागेदोरे आणखी कुणापर्यंत पोहोचतात का, याचा तपास केला जातोय. दरम्यान Railway कर्मचाऱ्यांच्या सांगण्यावरून आपण Ticket काउंटर चालवत असल्याचं दवांगे यानं कबूल केलंय. त्याच्याकडून धाड टाकली गेली त्यावेळी 2560 रुपये जप्त केले गेले आहेत. मुंबईच्या रेल्वे स्थानकातच असा हा Railway प्रशासनालाच फसवण्याचा काळा बाजार सुरू होता. आता हा सगळा फसवणुकीचा प्रकार नेमका केव्हापासून सुरू होता हे चौकशीतून समोर येईल.